Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
प्रशांत कोरटकर यांनी शिवाजी महाराजांच्या विरोधात बेताल वक्त केल्याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी आज दिनांक तीन मार्च रोजी शिवसन्मान मोर्चाचे आयोजन पंचवटी चौक येथून करण्यात आले. हा शिवसन्मान महामोर्चा पंचवटी येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय इथपर्यंत काढण्यात आला. या मोर्चामध्ये काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे, माजी आमदार यशोमती ठाकूर, आमदार गजानन लवटे, प्रहार जनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष वसू महाराज तसेच शिवसेना नेत्या प्रीतीताई बंड आणि पुरोगामी विचारधारेशी जोडलेले शिवभक्त, इतर पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. विक्रम ढोक, अमरावती.
आहे. जर कोणी महाराष्ट्रद्रोह केलेला आहे, कोणी राष्ट्रद्रोह केलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान वेळोवेळी जर ही सरकार सहन करत असेल तर मग हे महाराष्ट्र सहन करणार नाही, ही वास्तविकता आहे. त्यांच्यावर आर्थिक त्यांची चौकशी झाली पाहिजे, ईडी विडींच्या पण चौकशा झाल्या पाहिजे. एवढ्या कशा गाड्या घोड्या घेऊन फिरतात हो, आणि एवढे कशी संपत्ती त्यांच्यापाशी येते? तर आमचा मेन मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये एक दुफळी निर्माण करण्याचा खूप मोठं षडयंत्र या ठिकाणी होत आहे आणि ते षडयंत्र महाराष्ट्र सहन करणार नाही. या दोघांवरही, सोलापूरकर असो, कोरटकर असो, आणि हे दोघंही कोणाची निकटवर्ती आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे आणि या दोघांनाही अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यांची आर्थिक जे काही त्यांचा गोंधळ आहे त्याची पण त्या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे, त्याची पण इन्क्वायरी हो झाली पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
नाही, गुन्हा दाखल करून हेतू परस्परपणे प्रशांत कोरटकर यांचा जामीन अ, होऊ द्यावा यासाठी त्याला लपवण्यात आलं होतं काय?
हो बिलकुल, सगळ्या अख्ख्या जगाला माहिती होतं की ते इंडिगोनं कुठं फिरतायत आणि काय पोलिसांना माहिती नाही झालं. पोलीस कोणाच्या हातात आहे तुम्हाला माहिती आहे, काय बोललं पाहिजे? आणि ह्यांचा उद्देश वेगळा आहे, यांचा उद्देश पदोपदी महाराष्ट्राचा इतिहास बदलण्याची भूमिका आणि ते खोटा इतिहास समोर आणण्याची भूमिका हे लोक जे घेतात त्याचा निषेध आहे. छत्रपतींचा अपमान, शिवाजी महाराजांचा अपमान, छत्रपती शंभूराजांचा अपमान कोणी सहन करणार नाही.
ताई, अ, स्वारगेटची
बहु बहुजनांचा अपमान कोणी सहन करणार नाही, ही फॅक्ट आहे.
ताई, स्वारगेटची घटना ताजी असताना दुसरीकडे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.